नमस्कार, Ghar Ani Ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन शॉपिंगशी रिलेटेड अशा काही टिप्स पाहणार आहोत ज्यामुळे ऑनलाईन शॉपिंग करताना सुद्धा आपण पैशांची भरपूर बचत करू शकतो. चला तर मग त्या टिप्स कोणत्या आहेत ते बघूया. त्याआधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि तसंच आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर मग बघूया त्या कोणत्या टिप्स आहेत ज्यामुळे आपण ऑनलाईन शॉपिंग करताना सुद्धा पैशांची भरपूर प्रमाणात बचत करू शकतो. तर टिप नंबर एक आहे, जर आपण जास्त वस्तूंसाठी ऑनलाईन शॉपिंग करणार असू तर त्या वस्तूंची यादी आधीच तयार ठेवायची. यामुळे आपल्याला वस्तूंची जास्त शोधाशोध करावी लागणार नाही. आणि तुम्हालाही माहिती आहे की आपण जेव्हाही ऑनलाईन काहीही खरेदी करायला बसतो तर तेव्हा ते पेज लोड व्हायला किती वेळ लागतो, आणि जर आपण यादी जर बनवून ठेवलेली असेल तर आपल्याला हे पटापट ज्या वस्तू आहेत त्या सिलेक्ट करता येतील. नाहीतर मग आपण वस्तू आठवून जर ते पेज लोड करायचं म्हटलं तर तुम्हालाही माहिती आहे याला खूप वेळ लागतो. त्यामुळे शक्य असेल तर आपल्याला जर जास्त वस्तू खरेदी करायची असेल तर त्याची लिस्ट आधीच तयार ठेवायची, ज्यामुळे आपला वेळही वाचेल आणि आपल्याला शांत डोक्याने व्यवस्थित त्या वस्तू आणि त्याच्यावरच्या ऑफर्स चेक करता येतील. आता टिप नंबर दोन, ती म्हणजे ऑनलाईन शॉपिंगसाठी बऱ्याचशा वेबसाईट असतात, तर त्या वेबसाईटपैकी आपण सगळ्या वेबसाईटवरती एकदा चेक करून बघायचं की आपल्याला ज्या वस्तू हव्या आहेत त्याच्या किमती कुठल्या वेबसाईटवर किती आहेत, कारण प्रत्येक वेबसाईटवरती ह्या किमती वेगवेगळ्या असतात आणि ज्या वेबसाईटवरती आपल्याला वाटते की सगळ्यात कमी किंमत आपल्याला इकडे मिळते तर आपण तिथून ती वस्तू खरेदी करू शकतो, ज्यामुळे सुद्धा आपले पैसे वाचतील. तसंच प्रत्येक वेबसाईटवरती वेगवेगळ्या ऑफर्स सुरू असतात, तर ह्या ऑफरचा सुद्धा आपण लाभ घेतला पाहिजे. जेव्हाही आपण काहीही ऑनलाईन शॉपिंग करत असू आणि तेव्हा जर काही ऑफर सुरू असेल, सेल सुरू असेल तर आपण नक्कीच त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. काही वेबसाईट अशा असतात की ज्यांचा ज्या ऑफर्स असतात त्या काही लिमिटेड पिरियडसाठी असतात किंवा काही वेबसाईट असतात त्यांच्या ऑफर्स अगदी रात्री दोन तीन तासासाठी ते ओपन करतात किंवा सेलसुद्धा असाच असतो की काही तासांसाठी त्यांनी तो सेल सुरू केलेला असतो. तर अशा काही ऑफर्स जर आपल्याला लक्षात आलं की ही ऑफर्स इकडे चालू आहे तर अशा ठिकाणून आपण ती वस्तू खरेदी केलेली कधीही चांगली, कारण ती आपल्याला खूप कमी किमतीत तिकडून मिळते. आता टिप नंबर तीन, ती म्हणजे जर आपल्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्डवरती सुद्धा बऱ्याचशा वेगवेगळ्या ऑफर्स असतात, ज्या बाकीच्या आपण डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट करतो त्याला त्या ऑफर्स ॲप्लिकेबल नसतात, पण क्रेडिट कार्डसाठीच्या काही खास ऑफर्स असतात तर त्या ऑफरचा सुद्धा आपण जरूर लाभ घेतला पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे काही अशा बँक असतात की त्या बँकेपुरताच त्या ऑफर्स लिमिटेड असतात. जसं की आपण एच डी एफ सीच्या कार्डवरून जर ती शॉपिंग केली तर आपल्याला एवढा कॅशबॅक मिळेल, किंवा मग आपण ॲक्सिस बँकच्या कार्डवरून शॉपिंग केली तर आपल्याला हे डिस्काउंट मिळेल. अशा वेगवेगळ्या ऑफर्स आपल्याला वेबसाईटवरती मिळतात. तर त्या ऑफर्सचा व्यवस्थित अभ्यास करून मगच खरेदी केलेली चांगली, कारण तेव्हाच आपण जास्त प्रमाणात पैशांची बचत करू शकू. तसंच आपल्या मोबाईलमध्ये जे ऑनलाईन शॉपिंगचे ॲप असतात त्याचं नोटिफिकेशन जर आपण ऑन करून ठेवलं असेल तर आपल्याला मेल किंवा नोटिफिकेशन मिळतं की सध्या काय काय ऑफर चालू आहेत आणि त्या ऑफर्समध्ये जर आपली आपल्याला हवी असलेली वस्तू असेल आणि ती जर आपल्याला तेव्हा घ्यायची असेल तर मग ती आपण खूप अजून किंमत कमी होण्याची वाट न बघता तेव्हाच घेऊन ठेवायची. कारण बऱ्याचदा काय होतं की आपण वाट बघतो की अजून किमती ह्या कमी होतील, पण त्या किमती कमी न होता उलट आहे त्या किमतीपेक्षा थोडे वाढतात. तर त्यापेक्षा जेव्हाही आपल्याला वाटेल की आता ह्या किमती कमी झाल्या तर तेव्हा ती वस्तू खरेदी केलेली कधीही चांगली. आता टिप नंबर चार, ऑनलाईन वस्तू मागवताना त्याचे जे शिपिंग चार्जेस असतात ते सुद्धा चेक करायचे. कारण बऱ्याचदा असं होतं की जे वस्तू आहे तिची ॲक्च्युअल किंमत खूप कमी असते, डिस्काउंट करून ती किंमत आपल्याला खूप कमी मिळणार असते, पण त्याच्यावरती जे शिपिंग चार्जेस लावलेले असतात ते जास्त असतात आणि ते चार्जेस लावून त्या वस्तूची किंमत आपल्याला एम आर पीपेक्षा सुद्धा जास्त पडू शकते. तर त्यामुळे कधीही ऑनलाईन खरेदी जेव्हा करायची असेल तेव्हा प्रत्येक वस्तूचे शिपिंग चार्जेससुद्धा लक्षात घ्यायचे की ते चार्जेस किती आहेत आणि ते चार्जेस ॲड करूनच आपण आपल्याला ती वस्तू किती रुपयात पडणार आहे. तसंच शक्य असेल तर तीन चार वस्तू किंवा जास्तीत जास्त वस्तू एकत्र मागवण्याचा प्रयत्न करायचा, कारण मग तेव्हा डिलिव्हरी आपल्याला फ्री मिळते. पण जर फक्त एखादीच वस्तू आपल्याला मागवायची असेल तर तेव्हा आपण व्यवस्थित चेक करायचं, तिची जर डिलिव्हरी चार्जेस नसतील म्हणजे तिची फ्री डिलिव्हरी असेल तरच आपण ती वस्तू मागवायची. नाहीतर बऱ्याचदा असं होतं की जी वस्तू आपण एखादीच वस्तू खरेदी करणार असू आणि तिची जर किंमत कमी असेल तर मग आपल्याला त्याच्यावरती डिलिव्हरी चार्जेस द्यावे लागतात आणि ते मिळून आपली वस्तूची किंमत आहे ती खूप जास्त होते. आता टिप नंबर पाच, ती वस्तू खरेदी करण्यापूर्वी आपण तिचे जे रिव्ह्यू असतात ते सुद्धा वाचून घेतले पाहिजे, कारण आपल्याला ऑनलाईन माहीत नसतं, आपण ती वस्तू हात लावून पाहू शकत नाही की ती वस्तू कशी असेल. त्यासाठी त्याच्यावरती जे कस्टमर रिव्ह्यूज असतात ते आपण एकदा वाचून घेतले पाहिजे. कारण काय होतं की कस्टमर लोकांनी त्यांचे जे रिव्ह्यू टाकले असतात त्यावरून आपल्या लक्षात येतं की वस्तू ही किती चांगली आहे किंवा किती योग्य आहे किंवा मग ती खराब आहे. तसंच ऑनलाईन खरेदी करताना आपण त्या वस्तूचे रेटिंगसुद्धा चेक केले पाहिजे, म्हणजेच त्याला जे स्टार दिलेले असतात ते सुद्धा आपण चेक केले पाहिजे. ते स्टार जर लोकांनी तीन स्टारपेक्षा वरती दिलेले असतील तरच ती वस्तू आपल्यासाठी योग्य असते. त्याच्यापेक्षा जर खाली ते स्टार असतील तर मग ती वस्तू कदाचित आपल्याकडे थोडीशी खराब येऊ शकते किंवा ती आपल्याला आवडणार नाही अशी येऊ शकते. तर त्यामुळे शक्यतो जिथे तीन, साडेतीन किंवा चार स्टारच्या वरती रेटिंग असेल तशाच वस्तू आपण खरेदी केल्या पाहिजे.
ज्यामुळे आपली फसवणूक होण्याची शक्यता कमी असते. जरी ती वस्तू आपल्याला आवडली नाही तर ते आपण परत करू शकतो, पण तरीसुद्धा जो मनस्ताप होतो किंवा आपला जो वेळ वाया जातो त्याची किंमत जास्तच असते. तसंच कस्टमर इमेजसुद्धा आपल्याला तिथे दिलेल्या असतात. तर ती वस्तू म्हणजे खास करून जे कपडे असतात तर कपड्यांसाठीचे आपल्याला कस्टमर इमेज बघायला मिळतात. तिथे लोकांनी त्यांचे ॲक्च्युअल फोटोज टाकलेले असतात की ते कपडे घालून म्हणजे ते कपडे कसे दिसतात किंवा त्या कपड्यांचं कापड कसं आहे हे आपल्याला तिथे लक्षात येतं. कारण जेव्हा साईटवरती जे फोटो असतात ते खूप वेगळे असतात आणि जे ॲक्च्युअल जो प्रोडक्ट असतो तो वेगळा असू शकतो. त्यामुळे कुठलीही वस्तू खरेदी करताना पहिली गोष्ट म्हणजे त्याचं रेटिंग चेक करायचं, त्याला किती स्टार आहेत, त्यानंतर त्याचे रिव्ह्यू एकदा वाचून घ्यायचे आणि त्यानंतर तिसरं म्हणजे कस्टमर इमेजसुद्धा तिथे आपण चेक करायची, म्हणजे आपल्याला ॲक्च्युअल कळतं की ती वस्तू कशी असेल. तर मग ह्या होत्या त्या टिप्स ज्यामुळे ऑनलाईन खरेदी करताना सुद्धा आपण पैशांची बचत करू शकतो. तर मग तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि तुमचे जर काही सजेशन असतील ते सुद्धा तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.